एवढं मोठं पार्सल आलेलं आहे आज. काल एक आलं, आज दुसरं आलं आणि खूप मोठं पार्सल आहे. आज आपल्या घरी ना आपल्या यूट्यूब फॅमिलीतल्या ताई आलेल्या आहे, खोपोलीवरून आलेल्या आहे आणि खूप दिवसांपासून त्यांना मला भेटायचं होतं, म्हणजे मला स्वतःला त्यांना भेटायचं होतं.
खोपोलीवरून.
<laughs> तर ताईंचा स्वभाव खूप छान आहे. त्यांच्या मिस्टरांसाठी त्यांनी स्पेशल मेथी लाडू स्वतः ऑर्डर देऊन बनवायला सांगितले होते की असं टाका ताई, त्यामध्ये हे टाका ते टाका, आणि तशाच प्रकारे मी बनवले, त्यांना खूप आवडले. <laughs> दर महिन्याला ते माझ्याकडून लाडू घेतात आणि त्यांची म्हणजे स्वतःची रेसिपी होती ती ती त्यांनी मला सांगितली आणि खूप छान सपोर्ट भेटला त्यांच्याद्वारे मला. खरंच माझ्या मोठ्या बहिणीसारख्या आणि म्हणजे देवी आईच्या रूपातच मला त्या भेटल्या आहे असं म्हणायचं आहे मला. खरंच खूप छान म्हणजे आमच्या बिझनेसला ग्रोथ झाली. स्पेशल मेथी लाडू त्यांच्यामुळे व्हायरल झाले. म्हणजे त्यांनी मला सांगितलं होतं की मी असे असे बनवते आणि मी तसेच बनवले, सर्वांना आवडले. आणि त्यांच्यासोबत त्यांच्या ननंदबाई आलेल्या आहे आणि हे भात चाललेले आहे का?
हे माझ्या भाचा आहे.
आणि त्यांच्या सासूबाई, सासूबाई आणि पुतण्या, पुतण्या आहे का?
आणि
तर सगळेजण आहे ना मला भेटायला आले. मोठ्या बाप्पांना पण गेले होते दर्शनाला. पूजाच्या बाळासाठी मस्त स्वेटर घेऊन आल्या, फ्रूट घेऊन आल्या, पेढे घेऊन आल्या <laughs> आणि खरंच खूप छान वाटलं. ताईंसाठी मस्त ढोकळा बनवला आहे मी. इथे ढोकळ्याचं पीठ दिसतंय खाली आणि चटणी पण त्यांनी घेतली, काळा मसाला चटणी बरंच काही त्यांना घ्यायचं आहे, तर ते आले घ्यायला. ताईंनी मला आधी कल्पना दिली होती की आम्ही येणार आहोत तुमच्या घरी तुम्हाला भेटायला, तर त्यामुळे मग मी त्यांना आहे ना म्हटलं काहीतरी नाश्ता बनवू. तर इथं मी ढोकळा प्रीमिक्स लावून दिलेला होता, छान झालेला होता आणि त्यावरती आता फोडणीचं पाणी टाकून त्यांना देते. तर त्यांनासुद्धा खूप आवडला आपला खमंग ढोकळा आणि त्यांनी जाताना मसाला, खमंग ढोकळ्याचं 4 किलो पीठ, चटणी सर्वच प्रोडक्ट आपल्याकडून घेतले.
झोपलाय. पूजासारखंच आहे.
<laughs> पूजासारखं आहे.
पूजासारखंच दिसते बरोबर आता तर. देते आता द्या ते बाळाला गिफ्ट माझ्याकडून छोटस असं देते. छान छान.
गंध पुसून
यांनी व्हिडिओ चालून तोंड नाही टाकलं पण दिसतं कधीतरी.
हा थोडस
व्हिडिओ असं बघितलं की मग दिसतो. हा छान वाटलं तुम्हाला भेटून.
या परत या.
येऊ येऊ.
चालले आता ताई.
चला.
हम्म.
हा ना.
सर्व घेतलं ना व्यवस्थित? छान आहे ना? ब्ल्यू कलरच आला बघ. त्यांना पण माहिती आहे का आपल्या बाळाला ब्ल्यू कलर आवडतो. ताई गेल्या आता.
6-7 महिन्याचा तेव्हा.
छान स्वेटर आणि स्वेटरवरती पॅन्ट पण आलेली आहे. हिवाळा आहे ना आता, त्यामुळे ताईंनी छान असा मस्त बाळासाठी मोठा ड्रेस आणलाय. खूप छान वाटलं त्यांना भेटून. एवढंच राहिलं ढोकळा पीठ.
बनवायला.
हे भरायचं आहे का?
कोणता?
आणि हे काय आलेलं आहे?
प्रोटीन.
प्रोटीन. काय ऑर्डर केलं तू आता? एवढे दोन बॉक्स मागवले तू?
मग भेटत नाही ना ते, आउट ऑफ स्टॉक असतं, मग मागून ठेवले.
बघा बघा, लस्सी मागवली. पहिले बटर मिल्क मागवलं होतं, आता राहुल भाऊ
बटर मिल्क टेस्टला थोडं म्हणजे चांगलं आहे.
आता हे फ्रीजमध्ये ठेवायचं का एवढं?
हा.
आणि कितीला रे एक बॉक्स?
एक बॉक्स मध्ये ना 30 पीस असतात, 750 रुपयाला.
750ला 30 पीस बॉक्स मध्ये.
आणि म्हणजे एक एक जे असतं ना ते 25 रुपयाला पडतं.
परवडतं का असं बॉक्स?
मग प्रोटीन, वे प्रोटीन जर घेतलं ना, 100 रुपयाला 25 ग्रॅम प्रोटीन भेटतं फक्त 100 रुपयात.
खूप जड आहे ते, मला काही खोलता येईना. या नाळ्या जपून ठेवतो का फेकून देतोय?
नाही ग, फेकून देतो.
हे बघा, अमूल प्रोटीन लस्सी ऑनलाईन दोन बॉक्स मागवले राहुलने. बटर मिल्क खायचं प्यायचा तो, पण आता हे फोडून देऊ का तुला?
घे ना. तुला टेस्ट करायचं तू कर थोडं.
मला नाही ना आंबट खायचं. कशी लस्सी?
आंबट मलाच माहिती नाही, बटर मिल्क चांगलं नव्हतं लागत.
थोडंसं टेस्ट करून बघते मी.
दाखव. कसं आहे?
छान आहे. तुला दुसरी नळी देते, थांब.
नाही ना, काय होतं एवढं?
नको नको, ही नळी घे तुला.
मला चालतं नाही. मला पाहिजे आहे म्हणजे.
थोडस असं ताकासारखंच लागलं, गोड लागलं, गोड. कशी आहे लस्सी?
त्याच्यापेक्षा बरीच आहे.
आणलेत का? आज आहे ना भेळ खायची इच्छा झाली, भेळ. त्यामुळे मिस्टरांना खाऊ आणायला सांगितला मी. खूप दिवस झाले भेळच आणलेली नव्हती. आमच्याकडे ना रविवार आला, अरे कांदा मिरची त्याच्यात घेऊ दे ना मला, धर. आमच्याकडे ना रविवार आला की आम्ही भेळ आणायचो पहिले. आता कधी पण आणतो, पण खूप दिवस झाले आणलीच नव्हती. तर पूजाला पण देते थोडीशी, तिला भेळ खावीशी वाटली ना, मला पण खायची होती म्हणून आणली आम्ही खाऊ. तुला देऊ का? नको?
हा चालेल मम्मी.
देऊ?
राहू दे मला.
लगेच देऊ का? आमच्या सिन्नरची ना भेळ फेमस आहे. तर पहिले आम्ही आठवड्यातून एकदा तरी भेळ आणायचो आणि खायचो. पण आता घरातच इतके पदार्थ असतात ना, तर दिवाळीमध्ये तर आपण भरपूर शेव चिवडा करत असतो, त्यामुळे मग एवढ्यात काही आणलीच नव्हती आम्ही. पण मला ही भेळ खूप आवडते, खूप छान लागते खायला. त्यानंतर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ येतोय तुम्हाला सकाळचा. तर मी इथे ना काळी उडदाची डाळ आहे ना ती शिजवली कुकरला, थोडीशी हळद हिंग टाकून तेल टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार करते. कोथिंबीर असली तर तीही टाकायची, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, खोबरं थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं. आणि हिवाळ्यामध्ये ना उडदाची डाळ खायला खरंच खूप छान असते, कारण सर्दी, पडसं, खोकला असे आजार होतात ना हिवाळ्यामध्ये. तर हे वरण आमच्याकडे आठवड्याला एकदा दोनदा तरी होतंच. त्यानंतर आता गेली 2 दिवसापासून आहे ना मला चहा पावडरचं नाव सांगा अशा कमेंट येत आहेत. तर आमच्याकडे चहा पावडरसुद्धा मिळते, उमिया टी. तर ही ना नाशिक रोडला मिळते. तर नाशिक रोडला बरेच जण घेतात. तर तुम्हाला मी दाखवते. बऱ्याच ताई बोलल्या नाव दाखवा, पण प्रत्येक ठिकाणी नाव वेगळं वेगळं असतं ह्या पावडरला. तर गुलाबी, चॉकलेटी असे फ्लेवर असतात यामध्ये. आणि ही चहा पावडर मी बरेच वर्ष गेली वापरते. यामध्ये वेलची, आलं काही नाही टाकलं तरी चहा खूप छान लागतो, चहाचा स्वाद. तर अजून तुम्हाला पाहिजे असेल हा चहा तर स्क्रीनवरच्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज टाका. बऱ्याच जणांना आम्ही चहा पावडर दिलेली आहे, कारण काही भागामध्ये मिळत नाही हा चहा. तर तुम्हाला पाहिजे असेल तर ऑर्डर करू शकता. मस्तपैकी इथे चहा ठेवलेला आहे आणि त्यासोबत मस्त गरम गरम शंकरपाळी घेतलेली आहे. हाय हॅलो सर्वांना, शुभ संध्याकाळ. संध्याकाळ झालेली आहे, मस्त चहा ठेवलेला आहे आणि शंकरपाळी सोबत चहा खूप भारी लागतो. ऋतू आणि ऋतूचे मिस्टर आलेले आहे बाळाला बघायला, काय माहीत असतात ते बाळाला भेटायला, तर त्यांच्यासाठी मस्त चहा बनवला. आमचा चहा आधी भरपूर झाला, वरती कामगार आलेले आहे काम करायला, त्यांनाही चहा दिला. आणि गरम गरम शंकरपाळी तळायचं काम चालू आहे. मका पोहे चिवडा पण झाला, लाडूही झाले. आम्हाला आहे ना शंकरपाळी चहामध्ये खायला खूप आवडते आणि इतक्या बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत शंकरपाळी झालेला आहे. तर कधीही आपण 12ही महिने खाऊ शकतो, दिवाळीमध्येच खायचं असं काही नाही. शंकरपाळ्या आपल्याकडे आता 12ही महिने करून मिळतील आणि इतक्या छान मस्त अशा खुसखुशीत झालेल्या आहे, त्याला लेयर्स पण खूप छान पडलेले आहे. आणि दिवाळीचे फराळाचे पदार्थ आहे ना अजून पण बऱ्याच ताई ऑर्डर करताय, कारण दिवाळीमध्ये ना प्रत्येकाने ना सॅम्पल म्हणून पाव किलो, अर्धा किलो, 1 किलोच घेतलेले होते. पण ज्यांना ज्यांना आवडले ना शंकरपाळी, चिवडा, तर त्यांनी पुन्हा पुन्हा ऑर्डर दिलेला आहे. म्हणून मग आम्ही ना परत करतोय. बेसन लाडू, रवा लाडूसुद्धा झालेले आहे आमचे. त्यानंतर मकाचा चिवडा संपला होता, तो पण करून घेतला पुन्हा. आणि आपले ड्रायफ्रूट, मेथी लाडू, डिंक लाडू, खारी खोबऱ्याचे लाडू हे सुद्धा आपले चालूच आहे. अजून परत जर कोणाला पाहिजे असेल तर स्क्रीनवरच्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज टाका, लिंक येईल तुम्हाला. आणि लिंक ओपन झाल्यानंतर त्यामध्ये सर्व काही रेट भाव आहे.
ॲड्रेस झालं. माझे बाळ
उठला का ग? पूजा आहे ना आज हॉलमध्ये आलेली होती, तर ती आल्यानंतर मग पुढचा हॉलचा दरवाजा आम्ही लावून घेत असतो, कारण सध्या आता बाहेर खूप गारवा चालू आहे आणि बाळाला पण छान असं स्वेटर वगैरे घालून घेतलेलं आहे. बाळाला थोडीशी नॉर्मल सर्दी झाली, त्यामुळे मग ती पण स्वेटर वगैरे घालत असते, कान बांधत असते. पण आता आहे ना तिच्या केसांना तेल लावायचं होतं, तर ती मला म्हणत होती की मम्मी केस थोडेसे माझे गळायला लागलेले आहे. तर मी आहे ना आयुर्वेदिक तेल केलेलं होतं मागच्या महिन्यामध्ये, मी कसं बनवलं त्यावरती व्हिडिओ पण केलेला आहे. तर माझं हे तेल खूप छान आहे. माझेसुद्धा केस अगदी असे दाट झाले आणि थोडेसे वाढलेसुद्धा आणि केस गळती पण कमी होते. तर मी जे आपलं पॅराशूटचं खोबरेल तेल असतं ना त्यामध्ये जास्वंदीची फुलं, मेथी दाणा, दालचिनी, कांद्याचं बी असतं ते, कढीपत्ता असे बरेच पदार्थ टाकून ते तेल आहे ना छान उकळवते. मग ते थोडंसं आटल्यानंतर गाळून घेते. तर मला 1 महिना ते बरोबर पुरतं. आता माझं तेल संपलेलं आहे आणि त्या तेलाचा वाससुद्धा येत नाही, खराब वास अजिबात येत नाही, एकदम छान स्मेल येतो तेलाला. तर पूजाला मी तेल लावते केसांना, पण बाळ आहे ना थोडंसं शांत झालं, रडत होतं आधी. मग राहुलला आम्ही बोललो की याला वरती टाक दिवाणवर, तर मग आता तो घेऊन बाळाला आहे ना दिवाणवरती ठेवतोय, कारण तेल लावता लावता बाळाच्या तोंडावर केस जात होते पूजाचे, त्यामुळे मग तिने बाळाला दिलं राहुल मामाकडे. राहुल मामा आता बाळाला सांभाळतोय आणि मी पूजाच्या केसांना आहे ना मस्त तेल लावून मालिश करते. हिवाळ्यामध्ये केस रुक्ष होतात, त्वचा कोरडी पडते आणि मग डोक्याला खाज येते, डॅन्ड्रफ होतो. त्यामुळे मग आपल्या डोक्याला केसांना कधी पण तेल लावलेलं चांगलं असतं. आता हे तेल आहे ना आठवड्यामधून फक्त एकदा जरी लावलं ना तरी त्याचा खूप फरक जाणवतो. डोक्याच्या स्कॅल्पला लावायचं म्हणजे त्वचेला भांगा भांगामध्ये असं व्यवस्थित बोटाने हळूवार लावायचं आणि नंतर मग मालिश करायची आणि छान असं ते केसांच्या मुळाशी मुरू द्यायचं. पूजाचे केस बरेच दाट पण आहे आणि लांब पण आहे, पहिल्यापासूनच तिचे केस खूप लांब आहे. तर मलासुद्धा आता लांब केस आवडतात, तर मी केस कापायचं बंद केलं आहे, कारण मला थोडेसे केस माझे वाढवायचे. तर कधी कधी वाढलेले केस खूप छान दिसतात. तर माझे केस आहे ना पहिल्यापासूनच खूप दाट आणि मध्ये मध्ये ना मागे थोडेसे गळायला लागले होते, म्हणून मग मी हे तेल घरातच बनवलं आणि ते लावते, 2-3 महिन्यापासून लावते, पण मला त्याचा खरंच फरक जाणवला.
झोप झाली आमच्या सोनूची, बालाला भूक लागली, हात तोंडात घालतो बाल. भूक लागल्यावर सांगता येत नाही म्हणून अशा अशा हात खातो. हा ना बाला? हा सोनू, झाली ना तुझी झोप? मस्त झोप झाली ना बालाची? <laughs> हसू येतो. ओले माझी सोनू, नाही नाही मम्मा येईल, ओले माझ्या बालाला मम्मा दूध देईल आता. हा मम्मा आली का दूध प्यायचं, बालाला दूध द्यायचं मग.
भूक लागली म्हणजे सोनूला बोलो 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 अले ले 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 अले ले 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 नाही नाही नाही. <laughs> काय रे बाला, भूक लागली व इतकी नाटकं करतो, एवढे नाटकं येते तुला भूक आल्यावर.
बऱ्याच ताईंना माझं आणि बाळाचं बोलणं खरंच खूप आवडतं. खूप साऱ्या ताई बोलतात की तुमचं बोलणं खूप छान वाटतं. तर बाळाशी बोलताय ना आपोआप बोबडे बोल आपल्या तोंडात येतात, म्हणून मग मी तसं बोलते. पण मला पण खूप छान वाटतं बाळाशी बोलायला, म्हणून मग मी सारखी बाळाशी बोलत असते. चला, काल आम्हाला एक ऑनलाईन पार्सल आलं कंपनीकडून. तर यामध्ये ना खूप छान मस्त एक वस्तू आलेली आहे. ती काय वस्तू आहे तुम्हाला दाखवते. तर ही वस्तू मला घ्यायचीच होती. याआधी पण मी तुमच्याशी बोललेली आहे की वरती राहायला गेल्यानंतर मी दुसरं एक मिक्सर घेणार आहे. तर हे बघा, कंपनीकडूनच आम्हाला हे आलेले आणि हे काही आम्ही मागितलं नाही. कंपनीचा रूल असतो, ते स्वतःहून चॉईसनुसार त्यांच्या आपल्याला वस्तू देत असतात. तर हे बघा, आगोरो कंपनीचं हे ज्युसर मिक्सर आलेले आहे. यामध्ये आपण सर्वच काही बारीक करू शकतो, वाटण, ज्यूस बनवू शकतो. तर हे मला खूप आवडलं होतं. आधी पण ऑनलाईन मी चेक केलं होतं, पण जरा महाग होतं. म्हणजे याची प्राईज याच्यावरती दिलेली आहे, मी सांगते तुम्हाला, यावरती व्हिडिओ पण येईलच. आता कंपनीचं प्रमोशनच करण्यासाठी ही वस्तू त्यांनी आम्हाला दिलेली आहे, पण वस्तू चांगली आहे. चला, मी तुम्हाला आता सर्व वस्तू खोलून दाखवते, ओपन करून दाखवते. तर बॉक्स एकदम छोटं वाटतंय ना. यामध्ये एक पुस्तक असं छोटंसं दिलेलं असतं, ज्यावरती सर्व काही माहिती वगैरे असते, आपल्याला कसं यूज करायचं त्याबद्दल. आणि यामध्ये ना भांडी पण 3 आलेली आहे. आम्ही आल्यानंतर बघितलं पण ओपन काय केलं नव्हतं. तर हे बघा, याचं जे फायबर आहे ना, म्हणजे फायबर नाही, हे मटेरियल वेगळंच आहे, पण छान आहे, असं कडक आहे आणि मजबूत आहे. हे बघा, हे लावण्यासाठी याला हे बघा, ज्यूस वगैरे केल्यानंतर आपण हे लावून असं ज्यूस वगैरे पिऊ शकतो. अशा प्रकारे हे आलेले आहे. हे मिक्सरला लावण्यासाठी आलेले आहे. हे बघा, हे पण खूप छान आहे. भाजीचं वाटण काही पण आपण यामध्ये वाटू शकतो.
आणि मिक्सर खूप जड आहे वजनाला, बरंच जड आहे, म्हणजे जवळपास याचं वजन 2.5-3 किलोच्या आसपास असेल, इतकी याची मोटर जड असेल. मध्ये जे मशीन असेल ना ते खूप चांगल्यातलं आहे. आणि रंग तर बघा ना, खूप छान रंग आहे याला, आवडला मला. तर असा रेड दिसतोय, थोडासा मरून कलर आहे आणि खूप छान आहे मिक्सर. याला आहे ना वायर आलेली आहे, पिन. हे इलेक्ट्रिक बोर्डवर लावून वापरायचं आहे, हे काही चार्जिंग वगैरे करून ठेवायचं नाही आहे. हां, हे बघा, हे निघालं. असं थोडंसं फिरवलं ना मी, आले आले. हे दाखवतच होते, हे दाखवतच होते तर दुसरंही आलंय. आलं का हे?
लांब ठेवायचं ना कॅमेरा.
बरंच मोठं आहे हे. हे पण आगारोने पाठवलेलं आहे.
हातात पकडा.
हातात पकडते मी, पण ते ना मोठं आहे, जड आहे.
फोटो वरती लागेल ना, काढू का? हा हा, थांबा ना.
एवढं मोठं पार्सल आलेलं आहे आज. काल एक आलं, आज दुसरं आलं आणि खूप मोठं पार्सल आहे. आता यामध्ये काय पाठवलेलं आहे तुम्हाला दाखवते. चला, दोन दोन पार्सल आलेली आहे, अगोरोच आहे हे पण. हा, जरा जड आहे. तर यावरती काय आलेलं आहे चित्रावरून तुम्हाला समजलंच असेल. हे बघा, अहोन आलेलं आहे यामध्ये. तर याची कल्पना त्यांनी आम्हाला आधी दिलेली होती, याची काही दिलेली नव्हती. हे अचानक आलं, हे त्यांनी आधी सांगितलेलं होतं. चला, हे मोठं बॉक्स आलेलं आहे आणि हे मिक्सर आपलं हे दाखवते तुम्हाला. तर हे बघा, एवढं मोठं ओव्हन आलेलं आहे, खूप छान आहे हे. आणि आतमध्ये पण त्याला यूज करण्यासाठी आहे ना ही एक प्लेट दिलेली आहे ठेवण्यासाठी. चला, आता हे मी ठेवून देते, त्याच्याबद्दल माहिती तुम्हाला नंतर सांगेल मी. तर ह्या दोन वस्तू आलेल्या आहे आगारो कंपनीकडून मला. तर दोन्ही पण आम्ही काही विकत घेतलेल्या नाही आहे, प्रमोशनसाठी आलेले आहे.
चला आता आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचा लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.